नमस्कार रसिक श्रोते हो, मी सोपानराव तुकाराम आटोळे, सौ Karishma Atole-Gawade या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सहर्ष सहर्ष स्वागत. आज आपल्या देशाला भ्रष्टाचार हा प्रश्न सतावत आहे. भ्रष्टाचारामुळे अनेक गोष्टीची कार्यक्षमता घटते, लोकांची योग्यता घटते. म्हणून माझ्या आजच्या आटोळ्यांच्या आठ ओळ्याचं शीर्षक आहे भ्रष्टाचार. चारणारा चरत जातो, चारणारा चारत जातो, खाणारा खात जातो. चारणारा चारत जातो, खाणारा खात जातो. क्षमता आणि योग्यता नष्ट होते भ्रष्टाचारामुळे. क्षमता आणि योग्यता नष्ट होते भ्रष्टाचारामुळे. भ्रष्टाचाराची खोलवर रुजल्यात पाळेमुळे. भ्रष्टाचाराची खोलवर रुजल्यात पाळेमुळे. बघा नीट उघडा डोळे, बघा नीट उघडा डोळे. कार्याला कार्यालयाला लागलेत भ्रष्टाचाराचे डोहाळे. कार्यालयाला लागल्यात भ्रष्टाचाराचे डोहाळे. या चॅनलला जर आपण नवीन असाल तर कृपा करून हा चॅनल सबस्क्राईब करा. जय हिंद.